भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उत्तर प्रदेशातल्या सिद्धार्थनगर आणि खलीलाबाद इथे प्रचारसभा घेतली. पाच टप्प्यात झालेल्या मतदानानंतर राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं तीनशे दहा जागांचा टप्पा ओलांडला असून इंडी आघाडीचा सफाया झाला आहे. यावेळी काँग्रेसला चाळीस जागांचा आकडाही ओलांडता आलेला नाही आणि समाजवादी पक्षाला चार जागाही मिळणार नाहीत, असा दावा अमित शहा यांनी यावेळी केला. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आरक्षण लुटण्याचा इंडिया आघाडीचा इरादा आहे, असा आरोप करत आपली राज्यघटना धर्माच्या आधारावर आरक्षण देत नाही याकडे शहा यांनी लक्ष वेधलं. पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत, त्यामुळे त्यांना घाबरून राहावं असं काँग्रेसचं मत आहे. मात्र भारत पाकिस्तानला घाबरत नाही असं सांगत पाकिस्तान व्याप्त काश्मीर भारताचा आहे, राहील आणि आम्ही तो मिळवूच असा पुनरुच्चार शहा यांनी यावेळी केला. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ओदिशाच्या मयूरभंज भद्रक इथे प्रचारसभा घेतली. नड्डा यांनी भाजपाच्या गेल्या दहा वर्षांच्या यशस्वी कामगिरीबद्दल ओदिशाच्या जनतेला सांगितलं. तसंच त्यांनी इंडी आघाडीवर नेम साधला. इंडी आघाडीतील पक्ष केवळ घराणेशाही आणि तुष्टीकरणाचं त्यांचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकत्र आले आहेत. इंडी आघाडीला तुमचं आरक्षण हिसकावून घ्यायचं आहे, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी तुमच्या आरक्षणाचं संरक्षण करतील असं आश्वासन नड्डा यांनी जनतेला यावेळी दिलं. नड्डा यानंतर जाजपूर इथेही प्रचारसभेला संबोधित करतील. दरम्यान पश्चिम बंगालमधील नंदीग्राम इथे झालेल्या भाजपा कार्यकर्त्यांच्या हत्येप्रकरणी भाजपानं निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे.